शेतातील बांधाच्या वादातून काठीने व चापडबुक्क्याने मारहाण करून खून केल्याची धक्कादायक घटना सहा जानेवारी रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास चिंचडगाव येथील बस स्थानकाजवळ घडली. सुनील कडुबा वाघ वय तीस वर्षे राहणार चिंचडगाव असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. तर विजय पुंजाहरी वाघ व पोपटरूप भावड्या लहानू वाघ दोघेही राहणार चिंचडगाव अशी खून करणाऱ्या दोघा संशयित आरोपींची नावे आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जमिनीच्या बांधाच्या वादातून विजय वाघ व पोपट वाघ यांनी लाठीने व चापडबुक्क्याने मारहाण करून सुनील कडुबा वाघ यांना ठार मारले. घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. मयताच्या मृतदेहास शवविच्छेदनासाठी Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणात हिम्मत नारायण भोसले राहणार भामाठाण तालुका श्रीरामपूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विजय पुंजारी वाघ व पोपटूर भावड्या लहानू वाघ या दोघा संशयितांविरोधात विरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे हे करीत आहेत.